आता मी तुम्हाला हॉटेलचा अनलिमिटेड ब्रेकफास्ट आणि स्विमिंग पूलचा एरिया दाखवतो कसा आहे कसा नाही. आणि आज बघू काय काय आम्ही एक्सप्लोर करतो, बीचेस वगैरे, थोडा नॉर्मल नॉर्मल आयटनरी आहेत. तर आज एकदम मस्त करकरीत ऊन आहे. हे बघा ऊन, आमचा हॉटेलचा व्ह्यू आहे. वरून पण दाखवतो तुम्हाला कसा आहे कसा नाही. तर आता जाऊ मस्त ब्रेकफास्ट करू आणि नंतर मग स्विमिंग पूल दाखवतो कसा आहे कसा नाही, वरून व्ह्यू दाखवतो कसा आहे इथला सिटीचा. आणि इकडे असा अनलिमिटेड असा ब्रेकफास्ट आहे, हे बघा. आणि इकडे पापड्या, नव्हते आले ते. पाहिजे एवढा अनलिमिटेड खाऊ शकता. इथे दूध आहे, कॉफी आहे, चहा आहे, ऑरेंज ज्यूस घेऊ शकता. इथे बसून मस्त दबाके असा नाश्ता करू शकता. मी एकदाच बाईने मस्त अंडा अंडा फ्राय करून दिले, थोडा थोडा घेतले नाश्ता, थोड्या वेळाने घेऊ अजून मस्त. बऱ्याच दिवसातून मस्त फ्राय केलेला अंडा. तर रूफटॉपला मस्त स्विमिंग पूल आहे. तर आता चढत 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 ही पेंटिंग बघा कशी केली. हा मस्त असा स्विमिंग पूलचा नजारा तुम्हाला थोड्या वेळातच बघायला भेटते. इथं स्विमिंग पूलला जायचं आहे, मस्त शॉवर करायचा. इथं मस्त ड्रिंक वगैरे पाहिजे असेल तर ड्रिंक वगैरे आहेत. हा असा स्विमिंग पूल, हे बघा स्विमिंग पूल. इकडे मस्त बसायचा, मस्त व्ह्यू घेत घेत. आणि तुम्हाला आता मस्त एकदम खतरनाक नजारा दाखवतो. हा बघा इथं स्विमिंग पूल आणि तो समोर नजारा. असं इथं बसून तुम्ही रिलॅक्स होऊ शकता. माझी इच्छा नाही स्विमिंग पूल मध्ये उड्या मारायची, कारण की नको आंघोळ केले, मस्त बसले. तर आता आम्ही सगळे चाललेत मनी एक्सचेंजला, कारण की सगळ्यांच्या खिशातलं पैसे सगळे संपलेत. हे काय मनी एक्सचेंज करणार आणि मी एटीएम मधून विड्रॉल करणार मी आणि उदय.
तो मार्केट.
आता बघू कसं काय इथे मनी एक्सचेंजचा रेट भेटतंय. ते इथे बघितलेला काहीतरी दहा हजारला सातशे रुपये काहीतरी कमी येत होतं, म्हणजे एका ठिकाणी एकाने बघितलेला, तर दुसऱ्या ठिकाणी चाललेत. बघू आता मनी एक्सचेंज हाउचिमिनला आहे ना एकदम परफेक्ट ॲक्युरेट रेट भेटलेला, म्हणजे जो ऑनलाईन चालू आहे तोच रेट त्याने दिलता डॉलरचे एक्सचेंज करून. तर आता बघू इकडच्या मार्केटमध्ये काय मनी एक्सचेंजचा रेट आहे काय नाही दनांगमध्ये.
ही बघा दानांग.
आपला कितवा दिवस आहे?
शहाऐंशी नव्वद. तिथनं आम्ही ग्रॅब बुक केले, म्हणजे आम्ही बरेच जण आहेत.
रिक्षा आलतो चालत काल आम्ही, रिक्षा आलो, रिक्षा आत गेलो आणि तिकडे
तर एक
तंबाखू खाली
अराउंड काहीतरी चाळीस हजार रुपये सांगितलं त्यांनी भाडा.
नाही इथं पारला नाही इथं भरलाय बघ इथं.
बार्गेनिंग करायला लागतं, नाही तर तुम्ही असे म्हणजे ग्रॅब ऑन असे ॲप वगैरे आहेत
डायरेक्ट पडला.
व्हिडिओ दाखव त्याला.
तिथनं तुम्ही बुक करू शकता, नाही तर तुम्ही असं ग्रुप वगैरे असेल म्हणजे कसंही करू शकता.
थांब ना, माझा मोबाईल नाही निघाला.
टाकू नका ग्रुपवर.
इथे तुम्हाला रिजनेबल पडेल, मी तर सांगतो जेवढं रिजनेबल करता येईल तेवढा करा.
परत त्याला त्रास होईल. माझी व्हिडिओ व्हायरल करणार होता ना तू, दाखव माझी.
आणि इथे रस्ते बघा, आपण आहे ना राईट लेफ्ट साईडून क्रॉसिंग करतो, म्हणजे इकडे जरा उलटा आहे, तर ड्रायव्हिंग पण लेफ्ट साईडला वगैरे आहे, तुम्हाला दिसत दिसेल तर असं आहे.
आमची कोंबडीची व्हायरल करणार होता ना तू, थांब आता. व्हायरल करतोय सागर भाऊ बरं तंबाखू खाला तो डायरेक्ट पडला.
म्हणजे रस्ता वगैरे क्रॉसिंग करताना जरा कन्फ्युजन, आपण राईट साईडला होतो तर आपल्या राईट साईडनं काढायचं, पण इथनं नाही तर राईट साईडच्या गाड्या आपल्याकडे येत असेल तर तिकडनं इकडे लेफ्ट साईडला येतात, असं उलटा आहे सगळा.
अरे तुम्हाला आमच्या गावांची पोट.
तर आता आम्ही आले इथं मार्केटला, मनी एक्सचेंजला. तर हा शॉप आहे तान थॅन म्हणून शॉप आहे, तिथं करन्सी एक्सचेंज करायला आले. तर बघू आता करन्सीचा काय रेट भेटतंय काय नाही. अजून एक गोष्ट सांगायची अशी आहे की ती शंभर डॉलरची नोट असेल ना तर त्याचा रेट वेगळा, पन्नास डॉलरची नोट असेल ना तर त्याचा रेट थोडा वेगळा येतात, दहा डॉलरची नोट असेल त्याचा रेट वेगळा, पाच डॉलरची म्हणजे जशी कमी नोट ना तसा रेट वेगळा, जशी हाय कॉस्टची नोट म्हणजे शंभर हजार ते असे डॉलरची जेवढी नोट ना तेवढा रेट तुम्हाला चांगला भेटणार. असं आहे, लय बेकार आहे इथं सिस्टीम. म्हणजे असेल प्रत्येक कंट्रीचा प्रत्येक हिशोब किताब. जे इथं आमच्यासोबत अनुभव झाला मी तुम्हाला सांगतोय. तर होचिमिन सिटीमध्ये आम्ही शंभर डॉलर चेंज केले तर तिथं आम्हाला चोवीस लाख एकावन्न हजार भेटलेले, आणि इथं दहा शंभर डॉलर आम्ही एक्सचेंज केले तर चोवीस लाख त्रेचाळीस हजार रुपये भेटले. म्हणजे थोडाफार नॉर्मल करन्सीचा जरा फरक आहे. होचिमिन सिटी, दानांग, दानांग थोडी छोटी सिटी पडते, होचिमिन सिटी कशी लार्जेस्ट सिटी आहे, त्याच्यामुळे रेट भारी भेटलेत. तर इथे थोडे रेट भेटलेत कमी, पण जर तुम्हाला खरंच मनी एक्सचेंज करायचं असेल तर तुम्ही होचिमिन सिटीमध्येच करा. आपण इथे पण बघू हनोईला काय रेट आहे काय नाही. तर आता बघू काय आता मार्केटला कसं काय. हे बघा इकडचा म्हणजे हा वेगळ्या मार्केटला आले जरा आम्ही. इकडे मार्केट एरिया आहे, असे इकडे समोर शॉप्स वगैरे आहेत. बघू आपण थोडं थोडं एक्सप्लोर करू. आणि मला पण ए टी एमला जायचं आहे आणि ए टी एमला जाऊन जरा पैसे काढायचे आहेत. तर आम्ही इकडच्या ए टी एमला आले हो. आता कुठली मेन ऑफ रिटर्न काय सी डी एम बँकेचं नाव पण नाही माहिती. तर बघू आता कसं काय चार्जेस घेते ही बँक. इंग्लिश पिन टाकायचे, एंटर, कॅश विड्रॉल.
Per transaction minimum five M N D card issue minimum transaction तीस.
One point five percent per transaction.
आता ए टी एममधनं पैसे काढून जात काढून झालं म्हणजे बँकेने आमचं बघा ए टी एमचे विड्रॉलचे आमची बँक घेते एकशे तीस. इक्विटास बँक म्हणजे निओ ग्लोबलचं आहे. आणि इकडच्या बँकेने पर म्हणजे ट्रान्झॅक्शन मागे वन पॉईंट फाय घेतलेत. तर ते डिवाईड करा किती काय झाले. म्हणजे इथे करन्सी तुम्ही म्हणजे ना जर तुमच्या दर दोन महिने ट्रॅव्हल होत असेल ना आउट ऑफ कंट्री तर फॉरेक्स कार्ड नक्की यूज करा, खूप फायदेशीर पडेल. म्हणजे पैसे चोरी याची पण भीती नाही, काही टेन्शन नाही. आणि तो एक ॲप असते म्हणजे तो फॉरेक्सचा, त्यातून तुम्ही ऑनलाईन म्हणजे इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन ऑफ ऑन अशा करू शकता. तर हा आतमध्ये मार्केट असं आहे. तर आम्ही काही रेट काढले दानांगचा, जो मी त्या मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल तर स्ट्रीट शॉपिंग होती तिथे, नाईटचा मार्केट पण त्या नाईटच्या मार्केटमध्ये खूप स्वस्त स्वस्त होते ते, पण इथे तेच डबल डबल रेट आहेत. मी ठीक आहे सांगितलेले. मग ते जरा म्हणजे व्हिएतनाममध्ये आहे ना, म्हणजे मी होचिमिन सिटीमध्ये बघितला, परत आता दानांग सिटीमध्ये प्रत्येक शॉपवर तुम्हाला फक्त फक्त लेडीजच दिसणार, जेंट्स नसतातच. जेंट्स आहे ना जास्त करून तुम्हाला ग्रॅब वगैरे इकडे दिसणार. आता इकडं हे प्लास्टिकचं वगैरे असं मार्केट आहे, टॉईज आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लेडीजच दिसणार, लेडीजच. जिथं जाल तिथं लेडीज, जिथं जाल तिथं लेडीज. आणि बाकीची माणसं म्हणजे ग्रॅब, स्कूट्या वगैरे, कार, हे नॉर्मल नॉर्मल जे बाकीचे असतात त्यांच्यावर असतात. जसे आपल्याकडे मार्केट असतात तसेच हे मार्केट बघा. घरातला सामान, या अगरबत्त्या ठेवायचा, मॅग्नेट्स, बारीक पोरांची खेळणी. ज्या बनीला पण मिस्टर बीनची गाडी मी शोधते कधी मला मिस्टर बीनची गाडी नाही भेटत. बऱ्याच होचिमिनमध्ये बघितली, इथं बघते. तर इकडे ग्राउंड फ्लोअरला आल्यानंतर आतमध्ये जरा पुढे गेल्यानंतर इथे तुमचा फूड सेक्शन आहे. म्हणजे फूड सेक्शन म्हणजे काय, तुम्हाला काय खायचं आहे, मॅगी बिगी ज्यूस वगैरे ते सगळं इथं आहे. तर ते इथं आहे बघा, हे असं सेक्शन आहे इकडं. हे लोणचं विंचं आहे यांचं, हे लोणचं, इकडं मटण कापतान, इकडं खायला तुम्ही काय पाहिजे ते खाऊ शकता. तर मी आता आवोकाडो स्मूदी ट्राय करतोय. ही आवोकाडो स्मूदी बघा कशी बनवत आहे. आवोकाडो कट केलं, त्याला बिना बर्फा सांगितलंय, बर्फ नाही, बिलकुल बर्फ नाही. तर एक नंबर स्मूदी आहे, फक्त तीस हजार रुपये. एकदम अशी घट्ट आहे, घट्ट, काय भारी लागतं. आपली पोरा येतात, वाट बघतात तिथं. आम्ही इथं मार्केट चालून चालून थकलो. तर आता आपण आलेलो आहेत होयानला. म्हणजे मार्केटमधनं एक आम्ही म्हणजे गाडी बिडी बुक केल्या, तर एक अराउंड म्हणजे एक पन्नास साठ हजार घेतात तिथं होयानला यायचं. तर आता बघू वरती चढून म्हणजे थोडीशी ट्रॅकिंग वगैरे करायला लागेल. ते अशी इकडे मार्केट वगैरे आहेत.
Thirty for two.
तर बघू वरती जाऊन आपल्याला कसं काय वाटतं. इकडे असं वरती जाण्यासाठी इकडे एंट्री फीज वगैरे अशी एंट्री फीज भरायला लागेल. ही बघा एंट्री फी आहे चाळीस हजार व्ही एन डी. तर ही बघा अशी तिकीट आहेत.
माझं तर रुपेश पाटील.
तर या थुयसान माउंटेनवर वरती येण्यासाठी तुला तुम्हाला लिफ्टमधनं यायला लागेल वरती. असं इकडे साईडला लिफ्ट आहे, मग लिफ्टमधनं वरती येऊन इथे बऱ्याच प्रकारचे टेम्पल वगैरे या बऱ्याच काय काय माउंटेन वरती चढून मी तुम्हाला
पॉईंट बघला.
एवढं पॉइंट आहे इथं. हे यांच्या इकडं रेग्युलेशन वगैरे आहे. इकडनं बघा बुद्धांचे किती भारी भारी स्टॅच्यू, म्हणजे प्र-, सगळ्या प्रकारचे बसलेले आहेत. केव इकडनं असं पुढं चालत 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 तर इकडं केव आहे. त्या केव मध्ये बघू कसं काय आहे. हा अजून वरती पण आहे चढायला. अरे बापरे, खूप आतमध्ये आहे. आमची पोरा तिकडे आहेत. बघू आता आउटसाईडला का जायचं का रे?
चल गावचं यो बघण्यासारखे आहे.
पण आता आम्ही जाणार. बघू आता कसं काय वाटतंय.
इकडला जायचं कुठंच घर आहे.
Oh my God, खूप कालोख आहे.
आरामात मंदार.
आरामात पडलास तुम्ही. तर बघा एकदम आतमध्ये ते वरून असा.
चल अजून पुढं आहे का?
नाही नाही नाही, बस जातो परत आम्ही. तो तुम्ही हा जो अख्खा दगड बघताय ना, दगड हा जेवढा दगड आपण ना घरात मार्बल यूज करतो तो मार्बल आहे अख्खा अख्खा तो मार्बल आहे. बघा हे व्हाईट पण बघा, तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसत असेल, त्याच्यावर माती बसले पॉलिश केलं तो असं होणार. हा का मार्बल आहे अख्खा. तर इकडच्या मार्गाला एवढा ऊन आहे आणि त्यात मी कपडे असे घातले, जीन्स वगैरे. अरे बाबा बाबा, चढणं इथं एवढा अवघड आहे का प्रत्येकाला चढायला प्रॉब्लेम होते. दगड बघा, सगळी मार्बल आहे ते. हा, ताई पण थकल्या वरती चढून चढून. बघू द्या वरून कसा नजारा आहे. Oh my God,
धरू नको, धरू नको डायरेक्ट.
मेलो. हा असा नजारा. आता हलते ना दुसऱ्या पॉईंटकडे. तर आता इकडं चू लोक्स कॉंग चू थाय डॉंग खॉंग कुठं आहे जरा डॉंग खॉंग. तर डॉंग खॉंगला जाऊ चल.
इकडे पण दोन आहेत पॉईंट.
खॉंग केव्ज इकडं बहु कशी केवी,
इकडे गेल्यावर सरळ निघायला लागेल.
किती जुना असेल ह्यो ना. काय भारी आहे ना.
एक नंबरच आहे.
हम्म. वाव, ओ my God, बघ कसला भारी, ऑसम. फळाची भीती आहे फक्त.
बोला यार.
काय भारी आहे, एक नंबर स्मेल, क्लास. आई लोक बोलतात व्हिएतनामला काय नाही. बघा व्हिएतनामला किती किती बघणार काय. केव्जमध्ये बघा हजारो वर्षापूर्वींचं बनवलेला मूर्त्या वगैरे बरंच बरंच काय काय आहे. बौद्धांची तिकडे बघा मूर्ती, एवढं काय काय बनवलेलं आहे. आणि लोक बोलतात व्हिएतनामला काय नाही बनणार का भाई. तर जे बोलतात त्यांना काय बोलायचं. इकडे बघा काय खतरनाक आहे. हा हा हा, काय स्मेल येते, फील लाईक हेवन.
आतमध्ये नको जाऊ, चप्पल घाल.
नाही नाही आतमध्ये नाही, पण लोक जात आहेत, पण आपण नाही जाणार. वाव क्लास, खरंच एक नंबर. तर इथे हिस्ट्री लिहिलेली आहे, ट्रान्सलेट करायला लागेल सगळी.
तर इथला आपला सगळा बघून झाला. तर आता आपण जाणार आहे ट्रॅम टॅन कोकोनट व्हिजिट करायला. तर बघू काय होतं.
तर आता आपण आलेलो आहोत ट्रॅम टॅन कोकोनट स्पॉटचं नाव आहे. तुम्ही इथना बाय स्वतःची म्हणजे I mean स्वतःची प्रायव्हेट गाडी करून येऊ शकता. तर एवढा भारी वाटतंय, एक नंबर.
आणि ही राईड तुम्हाला पर पर्सन एक लाख रुपयाच्या आसपास पडतं.
मामा मामा गाणे बोलतो तिकडचा.
मामा जास्त ऍक्टिव्ह आहे.
हा ह्यो मामा आहे, मामा नेम नेम
My name, what is your name?
चुम चुम मामाचं नाव आहे चुम चुम बाबा चुम.
तर आता आपण आलेलो आहोत होयांच्या ओल्ड टाउनला, म्हणजे कोकोनट ट्रीचा पॉईंट बघून झाल्यानंतर आपण आलो तिकडं ओल्ड टाउनला. तर हे बघा इथे स्कूल बघा कसे असतात, स्कूल पण बघा किती सुंदर असे सजवलेले आहेत, असे आतमधून आहेत. आता स्कूल बंद आहे ना, तर आतमध्ये जाऊन पण दाखवतो तुम्हाला स्कूल कसं असतंय कसं नाही. हे बघा त्यांच्या खेळासाठी काय काय, हे बघा असं असं असतंय. एवढा भारी वाटतंय ना, असं वाटतं का आता दिवाळी आले दिवाळी. असे मनी एक्सचेंज, शॉपिंग, लेडीजचे वगैरे दुकान आहेत, हॉटेल्स आहेत. बसून तुम्ही मस्त ह्या म्हणजे या लाईनचा तुम्ही असं मस्त हे घेऊ शकता, व्ह्यू बघत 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 मस्त इथं जेवू शकता बाहेर. काय भारी वाटतंय. तर इकडं असा हा मार्केट आहे, तर मार्केटच्या बाजूला अशी बोटिंग आहे, तुम्ही येऊन बोटिंग पण करू शकता. हे बघा बोटिंग, काय भारी नजारा आहे. आणि ते तुम्हाला असे विचारायला येत असतात का तुम्हाला बोट पाहिजे का पाहिजे का, मग तुम्ही प्राईस ठरवायची किती काय किती काय. हे बघा ही काकी यायला असे विचारेल तुम्हाला का बोट पाहिजे का पाहिजे का.
Hello.
The motorboat kendo.
No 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 no. हे बघा अशी विचारायला.
Kendo.
No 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 no.
Thirty minute kendo.
हे असे विचारायला येतात बोट. मग तुम्हाला पाहिजे तुम्ही राईड करू शकता. आम्ही आत्ताच ती कोकोनट फॉरेस्ट होतो तिथनं अशी गोल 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 फिरून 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 आलो. तर आता बाई काहीतरी घेते. आम्ही मस्त किचन घेतलेत. एक प्रीतमसाठी आमचा स्पेशल एक कॅमेरा छोटा येतोय लाकडाचा. तुम्हाला दाखवतो बघा कसा कॅमेरा येतो. पंधरा हजारचा पंधरा हजारचा कॅमेरा घेतलाय प्रीतमसाठी. म्हणजे ॲज जेवढे मार्केट बघितले हे नॉर्मल ते असेच, म्हणजे काही ठिकाणी नॉर्मल नॉर्मल चेंजेस असतात मार्केटमध्ये. नॉर्मल नॉर्मल वस्तू जरा डिफरंट बघायला भेटतात. हे बघ, हे असे असे छोटे छोटे किचन असतात, स्वस्त भेटतात, एवढे काही कॉस्टली नसतात. म्हणजे पंधरा हजार रुपये.
कॅमेरा.
हां, हे पंधरा पंधरा हजार रुपये असे भेटून जातील.
Thirty đó.
हे बघा असे किचन यांचे खायचे विचे आयटम बघा.
Việt Nam đòn.
एवढे बोलतात पण ते आम्हाला तिकडे ते पंधरा हजारांनी दिलता. हे हसतंय कसा, त्याला आपली भाषा नाही केलं तर तो हसत राहील.
Massage.
हा स्ट्रीट फूड बघा कसा एकदम.
Hi, stick rice banana. Hi man.
No no stick rice banana, no no no. हा बघा म्हणजे असे भात आहे, भाताच्या आतमध्ये बनाना असा ठेवलेला असतंय आणि असा म्हणजे युनिक काहीतरी आयटम बघा.
Banana very good.
आणि इकडे बघा बनाना पॅनकेक्स, बनाना पॅनकेक्स बनवतात. म्हणजे इथल्या लोकल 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 डिशेस इकडे पण आहेत लोकल डिशेस. हा हा तो जुना झाला. No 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 no. तर असा मार्केट एकदम जेवढा फिराल तेवढा कमी आहे, एवढा मोठा मार्केट आहे. तर इथे तुम्ही मार्केटला चालू वाटे ना, हे बघा आम्ही सायकल घेतले, अशी सायकल पण घेऊ शकता. तिथे एंट्रीला तुम्हाला विचारते सायकल सायकल तर पन्नास हजार रुपयाला सायकल असा आहे, वीस हजार रुपयाला घेतला. हे बघा असं उडतं. हा फक्त वीस हजारला निघाला आपल्या जवळच येणार. याला हे दाखव रे फिरून कसा फिरवायचा जरा पब्लिकला बघू दे. ह्यो असा फिरत राहा फिरत राहा फिरत राहा, हा फिरवत फिरवत असा मेन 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 चा फिरवत राहायचा. ह्यो असा कर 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 करणार. तर हिनी वीस वीसला एक एक दिलाय.
तर मग आता आपण भेटू आपल्या आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघू काय बघायला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये.